नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
काळे झेंडे दाखवले म्हणून राणे संतापले, म्हणाले हिंमत असेल तर समोर या. केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आज अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्या दरम्यान नगरच्या सकल मराठा समाजाने काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध केला आहे. मला जनतेनं काळे झेंडे दाखवले नाहीत, हे झेंडे दाखवणारे दुसरेच लोक आहेत. हिंमत असेल तर त्यांनी समोर यावं, अशा कठोर शब्दात नारायण राणे यांनी संताप व्यक्त केला आहे.
अरे बोला ना, विचारत नाही कोण.
अ, ज्या पद्धतीने आता काळे झेंडे दाखवले जातात जागोजागी.
कोणाला मला नाही दाखवले. कोण समोर या म्हणा ना, कोण दिसलं नाही आणि तुम्ही लगेच टी व्हीवर फ्लश करता. ए चुकीचं होतं आहे. मला समोर या ना, दाखवा ना, मला बघू तरी काळा रंग कसा तो. एवढी हिंमत नाही हो यायची. तुम्हाला विकास हा विषय नाही, काय क्लस्टरचा परिणाम होणार त्याचा नाही. तुम्हाला काळे झेंडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.